तुम्ही पोलीस भरती करत आहात तर मित्रांनो तुमच्यासाठी गणित आणि बुद्धिमत्ता असलेली मिशन खाकी ही बॅच मिळणार अगदी फ्रीमध्ये. तर मग मित्रांनो त्यासाठी तुम्हाला करायचं आहे आपलं स्टडी विथ संदीप सर हे ॲप डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर लॉग इन मध्ये जाऊन मित्रांनो माय सबस्क्रिप्शनमध्ये गेलात तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा कोर्स दिसून जाईल. सोबतच मित्रांनो महाराष्ट्रातील दर्जेदार म्हणजे सर्वोत्कृष्ट असणारे मित्रांनो राणे सरांचे चैताली प्रकाशनचे संपूर्ण गणित हे पुस्तक आणि सोबतच नितीन महाले सरांचे कोकिळा प्रकाशनचे मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स या पुस्तकांचे विश्लेषण देखील मित्रांनो तुम्हाला आपल्या ॲपमध्ये वरदान बॅच आणि संजीवनी बॅचमध्ये अवेलेबल आहेत. सोबतच मित्रांनो तुम्ही जर रेल्वेची भरती करत असाल, एस एस सीची देत असाल किंवा इतर केंद्र सरकारची कोणतीही एक्झाम करत असाल तर त्यासाठी मित्रांनो आर एस अग्रवाल हे पुस्तक जे आहे ना हे सर्वात बेस्ट असणार. आणि यातील देखील मित्रांनो सर्व पुस्त प्रश्नांचे सोल्युशन मित्रांनो एकदम अगदी सोप्या भाषेत तुम्हाला मिळून जाईल आपल्या ॲपमध्ये, बरोबर. सोबतच मिळणार मित्रांनो टोटल जेवढेही एक्झाम तुम्ही करतायत म्हणजे मित्रांनो पोलीस भरतीचे असो, एम पी एस सीचे असो, कंबाईनचे असो की रेल्वेचे असो, सर्वांचे पी वाय क्यूज कोर्सेस देखील तुम्हाला आपल्या ह्या ॲपमध्ये अवेलेबल आहेत. सोबत मिळते बघा टेस्ट सिरीज मिळणार, पी डी एफ नोट्स मिळणार मित्रांनो, ओके, आणि स्टडी मटेरियल मिळून जाईल, सर्व काही मिळून जाणार मित्रांनो तुम्हाला आपल्या ह्या स्टडी विथ संदीप सर ह्या ॲपमध्ये. आणि मिशन खाकी हा तुमच्यासाठी असणार टोटल फ्रीमध्ये, ओके. तर मग वाट कसली पाहतायत, खाली दिलेल्या इन्स्टॉल बटनाला क्लिक करायचं आहे आणि ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि साकार करायचा आहे मित्रांनो तुमचे वर्दीचे असलेले स्वप्न. धन्यवाद.